प्रथमतः सर्वांना जय भीम. आता आपल्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. खरं तर आमचे काही मतभेद होते, ते आता आमचे संपलेले आहे. साहेबांनी आम्हाला आदेश दिलेला आहे की आपल्याला सदाशिव लोखंडे साहेबांचं काम करायचं आहे. त्यामुळे साहेब आमचे नरेंद्र मोदी साहेबांचे प्रामाणिकपणे काम करतायत. साहेबांना नरेंद्र मोदी साहेबांवर फार विश्वास आहे. साहेबांनी आठवले साहेबांना शब्द दिलेला आहे की जरी तुम्हाला शिर्डी लोकसभेमध्ये उमेदवारी नाही भेटली तरी नाराज होऊ नका, तुम्हाला आम्ही कॅबिनेटमध्ये मोठं स्थान देणार आहे. राज्यामध्ये सुद्धा तुम्हाला जिथं जिथं समित्या असतील, महामंडळे असतील, तिथं तिथं तुम्हाला स्थान आम्ही देणार आहोत. त्यामुळे आमची नाराजी ही दूर झालेली आहे. त्यामुळे आमचे सर्व कार्यकर्ते साहेबांसोबत आहे. त्याच्यामुळे कुठलीही शंका आमच्यावर बाळगायची नाही. आणि आमचा आता एकच संकल्प आहे की आमचे उमेदवार सदाशिव लोखंडे साहेब यांना भरघोस मताने निवडून कसं आणता येईल हे आम्ही पाहणार आहोत. आणि आजपासून म्हणजे आम्ही साहेब जरी जसे तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे तशापासून आमचे कार्यकर्ते काम करत आहोत आणि तुम्हाला भरपूर मताने निवडून आणू असं आश्वासन देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
सर्व मान्यवर, आज या ठिकाणी आपल्या ऑफिसचं उद्घाटन प्रसंगी आपण दोन शब्द बोलण्यास मला इथं वेळ दिली त्याबद्दल आभार मानतो. आपल्याला सदाशिव लोखंडे साहेबांना प्रचंड भरघोस मतांनी निवडून आणायचे यासाठी आम्ही मनसेच्या वतीने राज साहेबांच्या आदेशाने अतोनात प्रयत्न करणार आहोतच आणि आपला सर्वांनाही जितकं जमल तितकं यांना भरघोस मतांनी निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्टेजवरील आपले तिसऱ्यांदा होणारे खासदार, त्यांच्यासाठी जोरदार आपण सर्वांनी टाळ्या वाजवायचे. आणि स्टेजवरील सर्वात सन्माननीय व्यासपीठ उपस्थित आपले सर्व कार्यकर्ते, महिला भगिनी आणि बंधूंनो, आज आपण या कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले आहे. त्याच पद्धतीने आपण एक ऑफिसचंही उद्घाटन करत आहोत. तरी मला एक सर्वांना एकच सांगायचंय की आपली जबाबदारी वाढली आहे, कारण आपल्याला जास्तीत जास्त मतदार कसा मिळेल आणि खासदार साहेबांना आपल्या संगमनेर तालुक्यातून लीड कसं मिळेल यासाठी आपल्याला सर्वांना प्रयत्न करायचे आहे. त्यासाठी इथून जाताना फक्त मेळावा झाला आपण घरी जाऊन बसायचं नाहीये, तर आतापासूनच कामाला लागायचंय. कारण आपल्याला खासदार साहेबांना निवडून द्यायचं म्हणजे आपल्याला मोदी साहेबांना निवडून द्यायचं. खासदार साहेबांना मत म्हणजे विकासाला मत, विकासाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत. मग आपल्याला तिसऱ्यांदा मोदी साहेबांना पंतप्रधान करायचंय आणि तिसऱ्यांदाच खासदारांना परत खासदार बनवायचंय. तरी आमच्या महिला भगिनी सर्वच तुमच्या मागं पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. आपण फक्त लोकांपर्यंत जाण्यासाठी कमी पडत आहोत. आपला प्रचार प्रसार जास्तीत जास्त कसा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणे गरजेचे आहे. साहेब, मला तुम्हाला थोडंसं सांगावंसं वाटतंय की तुम्ही जबाबदारी देताना महिलांना जास्तीत जास्त महिलांपर्यंत कसं जाता येईल या दृष्टीने प्रयत्न करा, कारण आम्ही तर जातोच आहे, पण अजून तुम्ही जर जबाबदारी दिली, आमचं सांगणं तुमचं सांगणं खूप फरक पडतो. तर महिलांना जर जास्त जबाबदारी केली, कारण महिला या चुलीपर्यंत जाऊ शकतात. तरी आपल्या इथे बसलेल्या सर्व माता भगिनींना मला एकच विनंती आहे की आपण आपल्या घरातील जी महिला असेल तिला बरोबर घेऊन आपल्या महिला कशा चुलीपर्यंत जातील या दृष्टीने प्रयत्न करायचे. कारण मोदी साहेबांनी केलेले कामाचे जर काम आपण जर लोकांना सांगितलं तर निश्चितपणाने आपला विजय हा निश्चय आहे. तरी मी सर्वांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोगाच्या वेळेस आणि आपल्या महायुती सरकार आणि या खासदार साहेबांचे मी आभार व्यक्त करते व थांबते.